तिचं नाव आहे महाराष्ट्राची महागायिका कोमल करण पाटोळे मेंढापूरकर. मित्रांनो, या गवळणीने माणूस तिचा आवाज ऐकला का खडबडून जागा होतो झोपेतून आणि अशा गवळणी आहेत. हो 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 हो. आणि म्हणून ज्याला आई कळाली तो जिजाऊचा शिवबा झाला, ज्याला बहीण कळाली ते मुक्ताईचा ज्ञानदेव झाला, जग कळालं तो सीतेचा राम झाला, सीतेचा राम झाला. मित्रांनो, सत्ययुग गेला आणि कलियुग आलं. याच कलियुगात तरुण व्यसनाकडे वळाला आणि महाराष्ट्राचेच नव्हे तर या जगाचं वाटोळ झालं. जन्म देणारे आई बापाला वृद्धाश्रमात सोडणारी पोरं जन्माला आली आणि सासू सासऱ्याला सन्मान मिळतो. म्हणून निसर्ग सुद्धा निघून गेला. उन्हाळ्यात पावसाळा आणि पावसाळ्यात उन्हाळा झाला. याची कारण शोधली पाहिजे. आणि म्हणून चारी धाम तीर्थ वेड्या करतो कशाला, आणि घरामध्ये आई बाप तुझे उपाशी उशाला. स्वामी या तिन्ही जगाचा आई विना भिकारी, असे आमचे गुरुवर्य सोपान कोकाटे म्हणायचे. पण मी सांगायचो, मी माझ्या मनाने म्हणायचो, करीशील चारी धाम नाही जीवाला आराम, अरे कर सेवा. तिची आतुरतेने वाट बघताय आपण, ती या महाराष्ट्राचं महागायक, जिने आपल्या आवाजाच्या धुनीतून माणसाचं मनोरंजनच नव्हे तर समाज प्रबोधन करून माणूस परिवर्तनाकडे नेला, तिचं नाव आहे महाराष्ट्राची महागायिका कोमल पाटोळे. आपल्या व्यासपीठवर आलेले आहे. तिच्या नावाने एकदा जोरदार महिला मंडळ टाळ्याचा आवाज झाला पाहिजे. हा, महिला मंडळ सतर्क सावध आहेत, पण पुरुष मंडळी जरा वाळवं पाडते ती अशी बैल आपल्या दारात असतो तसं काकत हात घालून कुशाल बसले. <laughs> तेव्हा मित्रांनो, तुम्ही नुसता आज पात्र टीव्हीतच बघत होता, मोबाईलमध्येच बघायचा, पण आता आपल्या समोर तुमच्या सेवेला उभा राहिलेले आहेत. तेव्हा त्यांच्या नावाने जोरदार टाळ्याचा आवाज झाला पाहिजे. आपण महाराष्ट्र शूरवीरांचा आहे. हा, तेव्हा कार्यक्रमाला सुरुवात करावी.
हॅलो साहेब.
समस्त बदे परिवार आणि पंचक्रोशीतील जमलेल्या तमाम माझ्या माता बहिणींचं, रसिक बांधवांचं, तरुण बांधवांचं माझ्या पार्टीच्या वतीने मी मनपूर्वक स्वागत करते. या ठिकाणी मला बोलवलंय ते बदी परिवार यांनी. बदे परिवार उमरड, बरोबर ना? उमरड बरोबर आहे का महिला मंडळ? हा, तर मी आपल्यासमोर एक सुंदर अशी सांस्कृतिक, धार्मिक आणि जुन्या पद्धतीची मेजवानी घेऊन आली आहे. माझी एक सूचना आहे, ज्या बांधवांना बक्षीस द्यायचे आहे त्यांनी चिठ्ठीवर नाव लिहायचं आहे, या ठिकाणी जमा करायचं आहे. आमच्यातली एकही मुलगी तुमच्यापर्यंत पैशाला येणार नाही, तुम्ही माझ्यापर्यंत यायचं नाही. ज्यांना कोणाला फरमाईश करायची त्यांनी देवाचेच गाणे सांगायचे, खंडोबाचं सांगायचे, देवीचं सांगायचे, अभंग सांगायचा आहे, गवळण सांगायची आहे. हिंदी मराठी लोकगीताचा कार्यक्रम मी करत नाही. तुम्ही कोणी फरमाईश करायची नाही. पाहुणं जेवला का सुद्धा म्हणायचं नाही, कारण जागरण बकऱ्याचं आहे म्हणून कोणालाच खाय म्हणायची आणि जेव म्हणायची गरज नाही. म्हणून या ठिकाणी नेत्राव सुंदर असा गण झाला.
झाला म्हणलं.
गणा पाठोपाठ काय असते?
ती गवळण असती म्हणलं.
गवळण म्हणायची कुणी?
गवळण म्हणायची घर मालकानी.
घरमालक म्हणता का गवळण? त्यांचं काय म्हणणं माहित आहे का?
हा.
गवळण जर त्यांना म्हणायची असती तर तुम्हाला एवढी मोठी सुपारी दिली असती का?
बर. ती बी खरं आहे.
राधा गवळण आपणच बोलवायची आहे.
असं आहे का?
राधा महिलांच्या भेटीला, रसिक बांधवांच्या भेटीला कशी आली पाहिजे?
हा हा. धावत पळतच आली पाहिजे म्हणलं.
आशीर्वाद देऊन कशी गेली पाहिजे?
आनंदातच गेली पाहिजे म्हणलं.
त्याचं म्हणणं आहे नेत्राव, नखरा केल्याशिवाय मग नखरा कसा झाला पाहिजे?
काय हो? विक्रा होत नाही म्हणलं. ठासून घोळूनच झाला पाहिजे म्हणलं.
टिंगल केल्याशिवाय
सिंगल मिळत नाही म्हणलं.
पण टिंगल बी अंगलोट यायची नाही केली पाहिजे, तेव्हा सिंगल मिळते.
असू दे आता.
वडा ढोलकीवाले आहा आहा आहा.
आहा, नेहतराव का रे बाबा?
चला चला.
भले.
होती जरा ठासून बोलून होते.
घर मालकिनीने मला सांगितलं, ताई मी फक्त तुम्हाला युट्यूबवरच बघत होते बरं, आता माझं भाग्य आहे मी तुम्हाला समोर बघत आहे. पण मी असं म्हणते की माझं भाग्य आहे की मी तुमच्या समोर सर्वांसमोर कार्यक्रमाला या ठिकाणी तुमच्या चरणाची सेवा करण्यासाठी तुमच्या या गावामध्ये आले, माझं भाग्य थोर आहे. महिला मंडळ, राधा गवळण ही तुमच्यासारखी सासरवशीण होती, तिला सुद्धा काम धंदा करावा लागायचा, दही दूध घेऊन मथुरेच्या बाजारला जावं लागायचं. पण नेहमीप्रमाणे काळा कृष्ण वाटेवरती आडवा आहे म्हणून ही राधा म्हणते, मुरली वाजवी तो कान्हा. काय करावं बाई, मुरली वाजवी तो कान्हा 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 कान्हा. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.
आय हा
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.
मुरली वाजवी तो कान्हा, मुरली वाजवी तो कान्हा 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 कान्हा. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.
वृंदावना.
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.
कृष्ण आहे कुठे? महिला मंडळ, हा कान्हा आहे तरी कुठे? पहिला तिरी हरी वाजवी मुरली, नदी भरली यमुना. नदी भरली यमुना. पहिला तिरी हरी वाजवी मुरली, नदी भरली यमुना. काय करावं बाई? कशी जाऊ, कशी जाऊ, कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना? कशी जाऊ, कशी जाऊ, कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना?
कशी जाऊ, कशी जाऊ, कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना?
वृंदावना.
कशी जाऊ, कशी जाऊ, कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना?
वारे राजा! कृष्णाने राधा राणीसाठी श्रृंगार काय केलाय माहित आहे? राधा म्हणते, कासे पितांबरा कस्तुरी तिलक, कुंडल शोभे काना. कुंडल शोभे काना. कासे पितांबर कस्तुरी टिलक, देवाच्या कुंडल शोभे काना. काय करावं बाई? निसा निसा प, निसा निसा प, पा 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 नि रे ग रे नि रे रे सा, पा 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 नि रे ग रे नि रे रे सा. कशी जाऊ, कशी जाऊ, कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावन? कशी जाऊ, कशी जाऊ, कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना?
कशी जाऊ, कशी जाऊ, कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना?
वृंदावना.
कशी जाऊ, कशी जाऊ, कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना?
वा श्यामा!
वा मास्तर. हा कान्हा आहे कुणाचा? महिला मंडळ, हा कृष्ण आहे कुणाचा? राधा म्हणते, नंदाच्या हरीने कौतुक केले, जाण्या तरीच्या खुणा. जाण्या तरीच्या खुणा. नंदाच्या हरीने कौतुक केले, जाणे अंतरीच्या खुणा. त्या भगवंताला, कृष्णाला जन्म देणारी आई देवकी, पण त्याचं पालन आणि पोषण कोणी केलं? यशोदाने, नंदरायाने. म्हणून म्हणायचं आहे, नंदाच्या हरीने कौतुक केले, जाणे अंतरीच्या खुणा. पण कशी जाऊ, कशी जाऊ, कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना? कशी जाऊ, कशी जाऊ, कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना?
कशी जाऊ, कशी जाऊ, कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना?
वृंदावना.
कशी जाऊ, कशी जाऊ, कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना?
हो रे! वा मास्तर! वा रे राजा! हो रे! किती जरी काही जरी झालं, पण राधेचं आणि कृष्णाचं जरी भांडण झालं तर ती दोघे काही वेगळं होत नाही. म्हणून संत एकनाथ महाराज म्हणतात, एक जनार्दनी मनी मना, देवा महत्व कळेना कुणा. देवा महत्व कळेना कुणा. एक जनार्दनी मनी मना, देवाचं महत्व कळेना कुणा. कशी जाऊ, कशी जाऊ, कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावन? कशी जाऊ, कशी जाऊ, कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावन?
कशी जाऊ, कशी जाऊ, कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना? कशी जाऊ, कशी जाऊ, कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना?
मुरली वाजवी तो कान्हा, मुरली वाजवी तो कान्हा, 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 कान्हा. महिला मंडळ, राधा काय म्हणते कृष्णाला? कशी जाऊ, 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 कशी जाऊ वृंदावना?
कशी जाऊ, कशी जाऊ, कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना? कशी जाऊ, कशी जाऊ, कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना?